तर या सगळ्यांचे जर रेकॉर्ड चेक केले तर भाजपची जी मोडस ऑपरेंडसी आहे ती या लोकांना समजून घ्यायला फार पूरक ठरेल. आधी तुम्हाला डॅमेज करते, डिस्ट्रॉय करते आणि मग एक नवी होप दाखवते की ही जी सगळी लोक ज्याच्यावर भाजपने आरोप केले, डॅमेज केलं, डिस्ट्रॉय करण्यापर्यंतचे त्यांचे प्रयत्न झाले आणि मग या हे लोक हलले.
हं. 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 Uddhav Thackeray यांना धक्का, महादेव बाबर सोडून गेले. Shivsena ला धक्का, सुधाकर बडगुजर सोडून गेले. ठाकरे यांना धक्का, राजन साळवी सोडून गेले. आता असे किती धक्के Shivsena ला बसणार आहेत आणि हे धक्कातंत्र Shivsena ला काहीच कसं काय वाटत नाही, याचा एक मला मला वेगळा धक्का बसतो की काय कसं काय इतकं आपण इतकं दुर्लक्ष कार्यकर्त्यांकडे, पक्ष सोडून जाणार जाणाऱ्याकडे किती काळ करणार आणि हां, असं हां, हां.
<laughs> नाही नाही नाही, असं दुर्लक्ष दुर्लक्ष वगैरे नाही. हे बघा, ज्या जे जेन्युअन थोडेसे आतनं दुखावलेले असतात किंवा नाराज असतात अशा लोकांशी नक्की बोलता येऊ शकतं, त्यांच्याशी चर्चा होऊ शकते.
हं.
जसं की मधल्या काळामध्ये तेजस्विनी घोसाळकरबद्दल चर्चा चालू होती आणि बोलणं भेटणं झालं, किंवा तुम्ही भास्कर दादांबद्दल उगाचच आवई उठवायचा प्रयत्न करता आणि बोलणं बसणं होतं, किंवा आता त्या दिवशी माऊलींची पालखी होती आणि पालखीची तयारी म्हणून मी पुण्यात थांबले आणि वर्धापन दिनाला मी गैरहजर राहिले, तर अरे सुषमाताई वर्धापन दिनाच्या दिवशी नाही आहेत, तर याला काही अर्थ नाही.
हं, चर्चा झाली. हं. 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 हं.
परंतु बडगुजर किंवा इतर जी नावं तुम्ही घेता, मग बडगुजरांचं जाणं असेल, भावना गवळी आधी होती इकडेच आणि मग नंतर तिकडे गेली, अश अशी काही नावं असतात, किंवा अजून कोणी, अशी खूप नावं सांग एन नंबर्स सांगता येतील आपल्याला.
हं. हं. असे बरेच माजी आमदार आहेत की जी बरोबर आहे.
पण ही सगळी कोण आहेत बरं माणसं? तर या सगळ्यांचे जर रेकॉर्ड चेक केले तर भाजपची जी मोडस ऑपरेंडसी आहे ती या लोकांना समजून घ्यायला फार पूरक ठरेल.
हं.
भाजपा आधी तुम्हाला डॅमेज करते, डिस्ट्रॉय करते आणि मग एक नवी होप दाखवते.
हं.
भाजपने यापैकी प्रत्येकाला डॅमेज केलेला आहे. रवींद्र वायकर, वायकरांच्या रिसॉर्टची चौकशी चालू होती, वायकरांवर प्रचंड प्रेशर होतं, वायकरांना पर्यायच नव्हता जाण्याशिवाय, की नाहीतर वायकर जगूच शकले नसते.
हं.
पण वायकरचा तिकडे प्रवेश झाला आणि त्यांची क्लीन चिट झाली.
बरोबर.
हीच गोष्ट भावना गवळीच्या बाबत झाली, प्रताप सरनाईकच्या बाबत झाली, यशवंत जाधव, यामिनी जाधव, आता बडगुजरच्या पण पोरावरती मकोका लागलेला होता, बडगुजरची स्वतःची सलीम कुत्ताच्या पार्टीतल्या त्या त्याच्या संबंधाने एस आय टी होती, या सगळ्या केसेस होत्या.
हे निवडणुकीच्या आधी झालं ना ते. हं. हं, हं.
ही सगळी लोक, हे फार विशेष आहे. हे हे निरीक्षण अगदी संशोधन करण्यासारखं आहे की ही जी सगळी लोक ज्याच्यावर भाजपने आरोप केले, डॅमेज केलं, डिस्ट्रॉय करण्यापर्यंतचे त्यांचे प्रयत्न झाले आणि मग या हे लोक हलले आणि तिकडे गेले.
हं. हं. हं.
तिकडे गेल्यानंतर मात्र त्यांना क्लीन चिट मिळाल्या. क्लीन चिट मिळाल्यावर एकानेही की बाबा मी निर्दोष आहे, माझ्यावर चुकीचे आरोप झाले, मला माझ्या राजकीय आयुष्यातनं उठवण्याचा प्रयत्न झाला, मला बदनाम करायचा प्रयत्न झाला, असं म्हणत एकानेही अब्रू नुकसानीचा दावा तो काय तो मिलिंदचा मुलुंडचा H D video specialist, हा हा ते व्हिडिओवाला माणूस, तर तर ना किरीटवर त्यांनी अब्रू नुकसानीचा दावा केला ना भाजपवर केला.
हं. हं. Kirit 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 Somaiya. हां. व्हिडिओवाला.
कसं काय बरं? म्हणजे तुम्हाला एवढं उठ आयुष्यातनं उठवायचा प्रयत्न केला, पण यातल्या एकाही माणसाने तो प्रयत्न केला नाही.
हं. हं.
आणि भाजपनेही एकाचीही माफी मागितली नाही की आमची चूक झाली बा तुमच्यावर आरोप करून.
बरोबर.
किती समझोता आहे हा. याला अपवाद एकच माणूस आहे, संजय राऊत साहेब, की ज्यांनी भाजपवर अब्रू नुकसानीचा दावा टाकला.
हं.
अनिल परबांनी अब्रू नुकसानीचा दावा टाकला, कर नाही त्याला डर कसली. बडगुजरांच्यासाठी मी स्वतः प्रेस कंडक्ट केली होती, बडगुजरांच्यासाठी मी स्वतः भांडले अक्षरशः, कारण मला असं वाटत होतं की बडगुजर अरे आता निश्चितपणे ते निर्दोष असतील, पण बडगुजर हल्ल्यासारखे वाटले.
हं.
बडगुजरांच्या म्हणजे वागण्या बोलण्यात खोट आहे असं लक्षात आलं. आणि साधारण महिनाभरापूर्वी आम्ही त्यांना नारळ दिला.
बरं.
आम्ही महिनाभरापूर्वी नारळ दिला, महिनाभरानंतर त्यांचा प्रवेश झाला. त्या प्रवेशाचं काय झालं, कसं झालं ते आपण बघितलं. आमचा कोकणातला भाचा पुन्हा त्याचा बुद्ध्यांक, ती खुजी उंची त्या बिचाऱ्याने दाखवली आणि हिंदुत्वासाठी वगैरे जर येत असतील तर स्वागत करूया. अरे वा, म्हणजे हिंदुत्वासाठी सलीम कुत्ताच्या पार्टीत नाचणाऱ्या माणसाची एस आय टी चौकशी करा असं म्हणणारा आमचा टिल्लू तिकडे लगेचच जर हिंदुत्वासाठी येत असतील तर त्यांचं स्वागत करू. म्हणजे उद्या सलीम कुत्ता जरी हिंदुत्वासाठी आला तरी टिल्लू मान्य करेल, उद्या दाऊद जरी आला की हिंदुत्वासाठी येतोय तरी तो मान्य करेल.
हं.
हे फार विशेष आहे. बरं, त्यावर सगळे भाजपचे सगळे प्रवक्ते सांगायला लागले की गुन्हा कुठे सिद्ध झालेला आहे, गु गुन्हा सिद्धच झालेला नाही.
हं.
अहो, कुणाचा गुन्हा सिद्ध झाला हो भाजपमध्ये गेल्यानंतर? आणि काही लोकांच्या नाही मग चौकशी कुठं थांबली. हीच तर मजा आहे, हीच मजा आहे भाजपची की तो चौकशीचा दगड जो त्यांच्या असा वरवंटा उरावर ठेवलेला आहे तो हलूच देत नाही.
हं.
अशोक चव्हाणांच्या उरावर आदर्श चौकशीचा जो वरवंटा ठेवलेला आहे, जरा जरी इकडे तिकडे मान झाली तर चौकशी चालू आहे. अजून आम्ही तुला क्लीन चिट दिलेली नाहीये. दादांची फक्त प्रॉपर्टी एक दोन रिलीज केले आहेत, पूर्ण क्लीन चिट अजूनही झालेली नाहीये. हे हे जे आहे हे दबाव तंत्र फार मोठं आहे. या सगळ्या दबाव तंत्राला झुगारून कर नाही त्याला डर कसली, एक वेळ मी मरण पत्करेन पण शरण पत्करणार नाही असं म्हणत लढणं, याच्यासाठी एक जिगरा लागतो.
ओके, बरोबर.
आणि याच्यासाठी संघर्ष काळात सुद्धा तग धरण्याची तयारी लागते.
हं.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले त्यांनी जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.